ठीक आहे, आता हे सगळे नागापूरचे तुम्ही ग्रामस्थ आहात, तुम्ही सगळे गाव एकत्र आहे निकम साहेबांमागं का गावात काय फुटले फुटाफूट झालेली आहे?
आमचं गाव हे शंभर टक्के महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री देवदत्तजी जयवंतराव निकम साहेब यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं आहे आणि आमच्या गावातली प्रत्येक कुटुंबातली आज दोन दोन किमान होईना माणसं बाहेरगावी प्रचाराकरता त्या ठिकाणी स्वतःच्या घरचे डबे बांधून त्या ठिकाणी जात आहेत, स्वतःची गाडी घेऊन त्या ठिकाणी जात आहेत आणि त्याच्यामुळं देवदत्त निकम साहेब या तालुक्याचे आमदार म्हणून शंभर टक्के विजयी त्या ठिकाणी होतील, याबाबत आमच्या मनात कुठलीही शंका नाही.
अ, देवस्थानच्या ठिकाणी आहे, राजकीय प्रश्न विचारू का?
विचारा ना, बाहेर आहे आपण, थोडं बाहेर जाऊ आपण.
नाही, ठीक. तर अ, सम तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं गाव कोणती फुटाफूट झाली नाही, गाव एक संघ आहे असं सांगता तुम्ही, मात्र नागापुरामधून दोन अर्ज उमेदवारी अर्ज आहेत, तो गाव कुठं तरी इथं अ, विफल ठरलंय का या अर्ज मागे घेण्यामध्ये, त्यांची समजूत काढण्यामध्ये? एक आहे अ, लक्ष्मण निकम आणि एक वाघ म्हणून असे दोन अर्ज आहेत त्याच्यामध्ये.
आता वाघांपैकी जो अर्ज आहे ते आमच्या अण्णा त्यांच्याच घरातले एक अर्ज आहे.
हं.
आमच्याच घरातला तो अर्ज आहे.
हं.
तो अर्ज भरताना डमी म्हणून भरलेला होता, म्हणजे तो काही अर्ज ठेवायचा या दृष्टीने काही भरलेला नव्हता.
हं.
काही अडचण आली तर आपला कोणीतरी एक हातचा मनुष्य असला पाहिजे, त्या दृष्टीने तो अर्ज भरलेला होता. आणि ज्या वेळेला विड्रॉल करायचं होतं त्यावेळेला काही एक तांत्रिक अडचणी व हे चिन्हांचे जे काही हे खेळे करतात की तुतारी वाजवणारा मनुष्य याला पॅरलल असे काही वेगवेगळे चिन्ह ते पिपाणी या प्रकारचे जे चिन्ह आहे, जर आपण अनेक लोकांनी ते जर चिन्ह मागितलं तर चिठ्ठी टाकून ते चिन्ह दिलं जाईल, या पद्धतीनं ते चिन्ह बाहेर जाऊ नये या दृष्टीने तो अर्ज काय केला होता, तसाच ठेवला होता की जेणेकरून आपल्याला ते चिन्ह मिळवता येईल. वास्तविक पाहता चिन्ह मिळालं नाही आणि नंतर अर्ज काढून घेण्याची मुदत संपलेलीच होती, त्यामुळे अर्ज काढून घेतला नाही. पण तो कुठल्याही परिस्थितीमध्ये चेअरमन साहेबांच्या स्पर्धेमध्ये तो इलेक्शन लढवत नाही, तो स्वतः सर्व किंवा आम्ही सगळे घरचे आम्ही सगळेजण सगळे भाऊ पुतणे हे सगळेजण आम्ही आमच्या गाड्या घेऊन प्रचारामध्ये आहोत आणि ते चेअरमनचाच प्रचार करत आहोत.
मी तुम्हाला प्रश्न विचारतो का, जरी माघार घेता आली नाही किंवा ती वेळ निघून गेली असली तरी त्यानंतरही पाठिंबा देता येतो किंवा जाहीर त्याबाबत करता येतं. आज लोकांमध्ये संभ्रम आहेत, एका गावचे दोन तीन उ- अर्ज आहेत त्याबाबत, मग तो उमेदवार आज तुमच्यात का नाही?
कुठे आता प्रचारात आहे,
तुमच्यात प्रचारात आहे.
निकम साहेबांच्या प्रचारात आहे.
आम्ही मी त्यांचा त्यांच्या सगळ्या म्हणजे त्यांचा मोठा चुलताच आहे ना, त्याचा सगळ्या कुटुंब प्रमुख मी याचा आहे ना.
दुसरे उमेदवार लक्ष्मण निकम.
लोकशाही आहे.
लोकशाही तो
एखादा अर्ध होऊ शकतं गावामध्ये काय.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं गाव एक संघ आहे, तर विचारायचं का- हे जे आहे त्याबद्दल
ठीक आहे, त्यांचा
लोकशाही शंभर टक्के शंभर टक्के कधीच नसतं. दोन दोन तीन टक्के लोकशाहीमध्ये हे करतात, त्यांना त्यांचा अधिकार आहे.
भावकी म
लक्ष सगळ्यात सगळ्यात सोपा हे लक्ष्मण निकमच्या बाबतीत सांगायचं झालं तर भावकी
आम्ही काय त्यांना जबरदस्त
हं.
भावकी बाई.
भावकी इथं अडचणीची आहे फक्त, का बाकी काही नाही.
कदाचित आर्थिक लाभही असू शकतो.
आणि आणि दुसरं मोठी शंका, कदाचित म्हणजे मोठी शंका आहे की जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक आपल्या प्रतिस्पर्ध्यांनी त्याला श्रमदर्शक किंवा कुठंतरी ती बदनामी करण्यासाठी त्याला प्रोत्साहन दिलं असेल, तो अर्ज भर, आम्ही आहेत तुमच्या पाठीमागं, ह्या हेतून देखील त्याला तो अर्ज ठेवायला लावलेला असेल.
दुसरा एक.
मी ज्यावेळेस गावात पाहिलं, लक्ष्मण निकम वारंवार प्रेस कॉन्फरन्स घेतोय आणि त्याच्यावर झालेला अन्न त्याला त्रास झालाय, निकम साहेबांना त्रास दिलाय, किंवा गावातही इचके असतील किंवा इतर दोन तीन अशी लोक आहेत का जी वारंवार कॅमेरासमोर सांगतात आहे का त्रास झाला, तर ती लोक खोटं बोलतायत का असं तुम्हाला गावकऱ्यांना म्हणायचंय का? निकम साहेबांकडून त्यांना त्रास झालेला आहे असं ती लोक सांगतात आहे वारंवार, तर ते खोटं बोलतायत का?
मला तुम्हाला एक मुद्दा या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे की ज्या वेळेला लक्ष्मण निकम यांची प्रेस कॉन्फरन्स झाली तर ती प्रेस कॉन्फरन्स कुणाच्या सांगण्यावरून झाली? रविकिरण हॉटेल या ठिकाणी, त्या ठिकाणी आम्ही देखील होतो. ती प्रेस कॉन्फरन्स आणि पत्रकार बांधवांना कोणी निमंत्रित केलं हे सर्वश्रुत तुम्हाला सगळ्यांना आहे. त्याच्यामुळे त्याच्या अधिक खोलात जाण्याची आमची अजिबात इच्छा नाही.
आरोप खोटे आहेत का?
त्यांचं तेच सांगते.
खोटे नाही, जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक हा बदनामी करण्याचा एक प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी काही लालूच दाखवून किंवा लाभार्थी एकत्र एक दोन करून कुणीतरी गावामध्ये असे लोक असतो असू शकतात. प्रत्येक गावामध्येच असं आहे की एक संघ म्हणजे याचा अर्थ शंभर टक्केमध्ये एक दोन तीन जण तरी असे असू शकतात. ज्यांच्याबाबत तुम्ही सांगितलं की त्या लक्ष्मणने प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांच्याबरोबर असणारा मनुष्य रात्री चेअरमनकडे होता, पाया पडत होता की नाही आम्ही तुमच्याच बरोबर आहे.
नाव काय त्याचं?
नाव नाव गृहीत राहू दे जरा, तोच अगदी आणि अगदी सत्य आहे हे, मी जे सांगतो ते सत्य आहे की रात्री साडेआठ वाजता तो चेअरमनच्या घरी येऊन पाया पडत होता की माझे काही नाही, मी तुमच्याच बरोबर आहे, या पद्धतीने तो सांगत होता. म्हणजे हे जाणीवपूर्वक बदनाम करण्याच्या हेतून या लोकांना काय केलेलं आहे, पुढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो अयशस्वी प्रयत्न आहे.